वास्तुशास्त्राचे आपल्या जीवनात फार महत्त्व आहे. आपल्या घरातील सर्व वस्तू व वास्तूची रचना वास्तुशास्त्राप्रमाणे असेल तर आपल्या जीवनावर या सर्वांचा खूप शुभ प्रभाव पडतो. वास्तुशास्त्रानुसार केलेले कोणतेही काम शुभ व मंगलकारीच असते. श्रीकृष्ण भगवंत वास्तुशास्त्राचे खूप मोठे जाणकार होते. ज्यावेळी महाराज युधिष्ठिर यांचा राज्याभिषेक सोहळा झाला होता त्यावेळी श्रीकृष्ण भगवंतांनी महाराज युधिष्ठिरांना घर व राज्याच्या समृद्धीसाठी काही वास्तूचे उपाय सांगितले होते. श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेल्या या vastu नियमांचे पालन करून आपणही आपले जीवन सुखी, संपन्न व समृद्ध करू शकतो. महाभारतामध्ये श्रीकृष्ण भगवंतांनी महाराज युधिष्ठिरांशी वार्तालाप करताना काही अशा गोष्टींबद्दल माहिती सांगितलेली आहे, ज्या वस्तू जर आपण आपल्या घरात ठेवल्या तर आपल्या घरात कधीही दारिद्र्य प्रवेश करू शकत नाही. या 5 वस्तू घरात ठेवल्यास घरात सुखसमृद्धी तर येतेच, त्याबरोबरच घरात सकारात्मक ऊर्जाही बनलेली राहते. तसेच श्रीकृष्ण भगवंत असेही म्हणतात की मनुष्याचे शरीर हे मातीपासूनच बनलेले आहे, म्हणून जर घरात मातीपासून बनवलेल्या या वस्तू असतील तर अशा घरात कधीही पैशांची कमतरता राहत नाही. अशा घरावर देवी लक्ष्मीची कायम कृपा राहते. अशा घरात साक्षात देवी लक्ष्मी वास्तव्य करते आणि अशा घरात राहणाऱ्या व्यक्तींना कधीही दुःख, दारिद्र्य व त्रासाचा सामना करावा लागत नाही. चला तर जाणून घेऊयात की श्रीकृष्ण भगवंतांनी अशा कोणत्या वस्तू सांगितलेल्या आहेत ज्या घरात ठेवल्यास घरात सुखसंपन्नता, ऐश्वर्य आणि वैभव येते ते. श्रीकृष्ण भगवंतांनी महाराज युधिष्ठिरांना सांगितले होते की राज्यात कधीही पाण्याची कमतरता भासू नये यासाठी राज्याच्या उत्तर पूर्व कोनात म्हणजेच ईशान्य कोनात जमिनीवर पाण्याची व्यवस्था करावी. त्याप्रमाणेच आपल्या घरातही उत्तर पूर्व कोनात पाण्याने भरलेला मातीचा एक घडा जरूर ठेवावा, म्हणजे आपल्या घरात नेहमी सुख, संपन्नता आणि वैभव राहील. तसेच घराच्या बाहेरही ईशान्य दिशेला पक्ष्यांसाठी पाण्याने भरलेले मातीचे भांडे जरूर ठेवावे. तसेच घराच्या उत्तर पूर्व दिशेला मातीपासून बनवलेला एक पक्षी जरूर ठेवावा. मातीपासून बनवलेला पक्षी घरात ठेवल्यास त्याच्या प्रभावाने आपल्या घरातील वातावरण नेहमी शुभ व सकारात्मक बनलेले राहील. आपल्या देवघरात सोने, चांदी, पितळ इत्यादी भरपूर धातूंच्या देवी देवतांच्या मूर्ती असतात.
परंतु या सर्व मूर्तींबरोबरच कोणत्याही देवी देवतेची मातीपासून बनवलेली एक मूर्ती अवश्य ठेवावी. यामुळे देवघर पूर्ण होते व आपल्या पूजनाचे पूर्ण फळही आपल्याला मिळते. तसेच दिवेही विविध प्रकारच्या धातूंचे आणि विविध आकार व प्रकारांमध्ये मिळतात, परंतु मातीच्या दिव्यांचे जे महत्त्व आहे ते इतर कोणत्याही दिव्यांचे नाही. म्हणून दररोज संध्याकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर 2 मातीचे दिवे प्रज्वलित करावेत. त्या दिव्यांमध्ये शक्यतो गाईच्या साजूक तुपाचा वापर करावा. तसेच जर कापूर लावला असेल तर त्यात 2 लवंगा जरूर टाकाव्यात. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. तसेच दररोज संध्याकाळी तुळशीजवळही गाईच्या शुद्ध तुपाचा मातीचा दिवा जरूर लावावा. यामुळे आपल्या घरात कधीही पैशांची आणि धनसंपत्तीची कमतरता भासणार नाही. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की घरात मातीपासून बनवलेल्या कोणकोणत्या वस्तू ठेवल्याने त्याचे काय काय परिणाम होतात ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.